Mumbai Pune express वेवर एक भीषण अपघात झालाय. डोंबिवलीतून भाविकांना घेऊन एक बस पंढरपूरच्या दिशेनं चालली होती. त्यावेळी समोर अचानक ट्रॅक्टर आला. त्यावेळी चालकाचं बसवरचे नियंत्रण सुटले. त्यानं ट्रॅक्टरला मागून धडक दिली. त्यानंतर ही बस दहा ते पंधरा फूट खोल दरीत कोसळली. यात पाच भाविकांचा जागीच मृत्यू झाला तर बेचाळीस जण जखमी झाले. जखमींना एमजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यातील सात ते आठ जणांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. डोंबिवलीचे लोढा परिसरातील भाविक पंढरपूरला आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरला निघाले होते. चोपन्न जण या बसने पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाले. पंढरीच्या विठ्ठलाला भेटणार यामुळे भाविकांमध्ये उत्साह होता, पण पुढे काय होणार आहे याची पुसटशी कल्पनाही त्यांना नव्हती. अचानक जवळपास पावणे एकच्या सुमारास या बसचा अपघात झाला. बसने मागून पुढे आलेल्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर बस चालकाचं गाडीवरील नियंत्रण पूर्णपणे सुटले. त्यावरील गाडी खोल दरीत कोसळली. त्यानंतर त्यात पाच भाविकांना जबर मार लागला. त्यात त्यांचा मृत्यू झाला तर बेचाळीस जण जखमी झाले. त्यांना तातडीनं पनवेलच्या एमजीएम रुग्णालयात हलवण्यात आले. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर ट्रॅक्टर चालवण्यास बंदी आहे असे असतानाही ट्रॅक्टर एक्सप्रेस वेवर धावत होता. त्याचमुळेच हा अपघात झाला. अशावेळी ट्रॅक्टर एक्सप्रेस वेवर कसा आला असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शिवाय तो हायवे पोलिसांचं लक्ष चुकवून कसा आला हा प्रश्नही उपस्थित केला जात आहे. मात्र या ट्रॅक्टरमुळे पंढरीला निघालेल्या या भाविकांवर मात्र काळाने घाला घातला.